नाथ महाराज बोलतात हरिपाठामध्ये, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. आता हे केले कर्म झाले तेची, हे तेच म्हणजे तेची, हा ची फक्त तिथंच नाही, सगळीकडे चरणात सगळीकडे तो च फिरवावा लागतो. केलेलंच कर्मच झालेलंच आपल्यालाच भोगावंच लागतच, सुटका नाही महाराज. आणि तेच भोगावं लागतं, तसं नाही. केले कर्म झाले तसे भोगा आले नाही, तेच भोगावं लागतं, तसं भोगून चालत नाही. कर्म फार काटेकोर आहे महाराज, कुणाला सोडत नाही, देवाला सोडलं नाही. बोलू देवाला काय, देवाच्या सोडलं नाही महाराज, कर्माला सोडलं नाही कर्माने. मी प्रमाण देऊन बोलतो आपल्याला, विचार करून बघा आपण. ते तसं भोगावं लागत नाही, तेच तेच तिथंच. मी नेहमी एक दृष्टांत सांगतो. काय झालं, एका घरातल्या म्हाताऱ्याला त्या घरातला मुलगा आणि त्या घरातली सून कंटाळली. म्हातारा मनुष्य, काही काम होत नाही, काही नाही, एका खोलीमध्ये टाकून दिलेलं जेवणाचं ताट द्यायचं, त्याच्याकडे सून फिरके ना, पोरग फिरके ना, नातवंड त्याच्याकडे जाईनात, कंटाळले घरातले सगळे. बरं, म्हाताऱ्याचं प्रारब्ध असं की मरणा, करता काय, गप्प बसले. एके दिवशी तो जो मुलगा होता रोज यायचा, बापाला शिव्या द्यायचा, चिडायचा, त्याच्यामुळे यांना घराच्या बाहेर पडता येईना. एके दिवशी तो मुलगा विचार करून घरी आला आणि बायकोला म्हणाला, आता एक काम करतो, काय, बापाला उचलतो आणि वृद्धाश्रमात नेऊन ठेवतो. बायकोला आनंद झाला. बायको म्हणाली, खरं माझ्या वडिलांची दृष्टी आईबापाची, इतका चांगला नवरा मला शोधून दिला. बापाला वृद्धाश्रमात ठेवतो म्हणतो, फार फार छान, फार चांगली युक्ती, ठेवा. पोरानं बापाला घेतलं, त्याचे कपडे घेतले, वृद्धाश्रमात नेऊन सोडलं. माणसं आणि मांजरं तुम्ही किती लांब सोडून या, म्हातारी माणसं आणि मांजरं तुम्ही किती लांब सोडून या, आपण घरी यायच्यात आपल्या स्वागताला हजर. म्हणजे मला अपमान नाही करायचा, त्यांची स्मरणशक्ती किती हे मला सांगायचं.
किती आमच्याकडे एका माणसाने मांजर पाळलं महाराज. ते मांजर म्हातारं झालं, त्याला पळणं बिळणं काही होईना. शेवटी त्या माणसाने असं ठरवलं की याला पोत्यामध्ये घालू, कुठतरी लांब जंगलात सोडून येऊ. म्हणून मांजराला पोत्यात घातलं, लांब जंगलामध्ये गेला आणि रस्ता चुकला, मांजराच्या मागे आला तेव्हा घर सापडलं. किती लांब सोडून या, बरोबर घरी परत या. काय करावं? शेवटी एके दिवशी तो मुलगा आला घरी आणि बायकोला म्हणाला, आता शेवटचा प्रयोग करायचा. काय? काही नाही, बाबांना घेतो, काशी यात्रेचं निमित्त करतो, काशीला जातो आणि गंगेमध्ये देतो ढकलून, मरू दे. बायकोला इतका आनंद झाला, तिला वाटलं सोळा सोमवारचं उद्यापन झालं. ती म्हणाली असंच करा. पोरानं बापाला घेतलं, लांबवत नाही, रेल्वेमध्ये बसला, रात्री दोन वाजता काशीला उतरला. बापाला लक्षात येईना, रोज येऊन शिव्या देणारं पोरग आज काशीला घेऊन चाललं, ही गंगा उलटी कशी वाहत निघाली. त्याच्याही लक्षात आलं पोराचा हेतू काही चांगला नाही, पण बापही कंटाळला होता, काय करणार हो. रात्री दोन वाजता काशीमध्ये उतरल्यावर बापाने सांगितलं, कुठल्या तरी धर्मशाळेत उतरू, सकाळी स्नान करू, विश्वेश्वराचं भैरवनाथाचं दर्शन घेऊ आणि गावी परत जाऊ. पोरग म्हणालं तसं नाही, काशीचा नियम आहे, ज्या वेळेला आलो त्याच वेळेला स्नान केलं पाहिजे. कारण पोराला माहिती उद्या सकाळी स्नान करायचं म्हटलं की गंगेवर गर्दी होणार, ढकलून दिलं तर कोणीतरी हात धरून बाहेर काढणार. आता गंगेवर माणूस नसल, गंगा निर्मनुष्य आहे, घाटावर कोणी नाही, आता ढकलून दिलं तरी आरडाओरडा केला तरी कोणाचं लक्ष नाही, लोक गाढ झोपलेले आहेत, आता जाऊन ढकलून देऊ. त्यांनी सांगितलं, बापाने सांगितलं ठीक आहे जाऊ गंगेवर. निघाले, गंगेच्या काठावर आले, तरी बापाच्या लक्षात आलं. बाप म्हणाला मी काठावर बसून आंघोळ करतो, तू आत जाऊन ये. पोरग म्हणालं तसं चालत नाही, तीर्थ स्नानाचा नियम असा आहे धर्मशास्त्राचा, पाणी कमीत कमी नाभीप्रमाण असलं पाहिजे. तीर्थामध्ये स्नान करायचं असेल तर पाणी आपल्या नाभी एवढं असलं पाहिजे. गुडघ्यावर पाण्यात स्नान करून तीर्थाचं पुण्य मिळत नाही, नाभीप्रमाण पाणी पाहिजे. चला मी घेऊन जातो. बापाच्या हाताला धरलं, कमरे एवढं पाणी झालं, छाती एवढं आलं, गळ्या एवढं पाणी आलं. बाप म्हणाला आता बास की इथं स्नान करू. पोरग म्हणालं थोडं चला, थोडं चला, थोडं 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 करत पुढं नेलं. पुढे गंगेचा वेगाचा प्रवाह, तिथं न्यायचं, स्नानाच्या निमित्तानं बापाला ढकलून द्यायचं आणि परत यायचं. प्रवाहाजवळ बापाला नेलं आणि आता ढकलण्याकरता बापाचे दोन खांदे धरले आणि ढकलणार. बापाच्या हातात जी ताकद आली महाराज, त्यांनी पोराचे जे दोन हात धरून ठेवले, सोडता सोडना.
पोरग वैतागलं. पोरग म्हणाल, बाबा सोडा, मला तुम्हाला घरी न्यायचं नाही, आम्ही कंटाळलोय तुम्हाला, मला तुम्हाला गंगेत ढकलून द्यायचंय, त्रास होतो आम्हाला तुमचा, तुम्ही मरा या गंगेमध्ये, म्हणून मी तुम्हाला आणतो. बाप म्हणाला, अरे मला तरी तुझ्या रोजच्या शिव्या खाऊन जगण्यात काय आनंद आहे. संभावितस्य चा कीर्तिर मरणादतिरिच्यते. संभावित म्हणाला, अरे मरण बरंच, तुझ्या तुझा अपमान करून घेण्यापेक्षा दे गंगेमध्ये ढकलून, निदान मुक्त तरी होईन मी. तो म्हणला, मग सोडा ना हात माझा. बाप म्हणाला, हे बघ, मला खुशाल गंगेमध्ये ढकलून दे, माझं काही म्हणणं नाही, पण माझी शेवटची इच्छा पूर्ण कर. पोरग म्हणालं, काय शेवटची इच्छा? बाप म्हणाला, काही नाही, एकच माझी इच्छा आहे, मला इथं ढकलू नको, थोडं वरच्या अंगाला नेऊन ढकल. पोरग म्हणालं, कशा करता, इथं ढकललं तरी वाहतच जायचं, वर ढकललं तरी वाहतच जायचं, सोडा ना मला कशाला. तो म्हणला, तुझ्या पाया पडतो बाबा, पण इथं ढकलू नको, वर नेऊन ढकल. पोरगा म्हणाला, कशा करता वर नेऊन ढकल, इथं का नको? बाप म्हणाला, कारण मी माझ्या बापाला इथंच ढकललं होतं म्हणून. केले कर्म झाले तसे नाही, तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. बरं, हे उपजले मेले ऐसे किती, अरे कोणी असू दे महाराज, कोणी असू दे, कुणाला चुकलं नाही. कुणा पंचदशी काढा आपण, हो पंचदशी काढा. अवश्यंभावी भावानां प्रतिकारो भवेद् यदि तदा दुःखैर्न लिप्येरन नल राम युधिष्ठिरः. आहे ना, आपल्याला उदाहरणं दिली, मोठ्या मोठ्याची उदाहरणं दिली. कुणाला चुकलं सांगा ना. कर्माचं फल चुकवला असा माणूस नाही. आचार्यांनी दोन दोष कर्मामध्ये कधीच येत नाहीत म्हणून सांगितलं. अकृताभ्यागम आणि कृतप्रणाश, दोन दोषांचा विचार आहे ब्रह्मसूत्र भाष्यात आहे. परात्तु तच्छ्रुते हे या सूत्राखालचं व्याख्यान वाचा, अधिकरण वाचा आपण आचार्यांचं, सांगत बसायचं नाही मला. परंतु अकृत अभ्यागम, अकृत म्हणजे न केलेलं, अभ्यागम न केलेलं भोगावं लागणं, आणि कृत म्हणजे केलेलं, त्याचा प्रणाश म्हणजे नाश होऊन गेला. न केलेलं भोगावं लागलं आणि केलेलं वाया गेलं, हे दोन दोष कधीच जगतामध्ये तुम्हाला बघायला मिळणार नाही. केलेलंच भोगावं लागतं, न केलेलं कधीही कुणाला भोगावं लागत नाही. ज्ञानोबारायांचं चिंतन आहे, आपण वाचा, ज्ञानोबाराय चिंतन करतात. झाड जाणी जे फुले, मानस जाणी जे बोले, भोगे जाणी जे केले पूर्वजन्मीचे. ज्ञानोबाराय चिंतन करतात. कुणाला कुणाला चुकलं नाही. नल राम युधिष्ठिरा, नलाला चुकलं नाही, रामाला चुकलं नाही, युधिष्ठिराला चुकलं नाही. भल्या भल्यांची प्रमाण ज्ञानोबारायांनी दिली महाराज. पर्यसी गव्हारा सादर, कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले विंधिले शारंगधर, झाला पुरंदर सहस्त्रनयन. याच अभंगा, सगळा अभंग आपण वाचा. कर्मा ते शंभो मानी आपण, किती पळसी कर्मा. ज्ञानोबाराय बोलतात ते सगळं बघा, त्याच्यामध्ये ज्ञानोबारायाने उदाहरण दिलं.
कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे दशरथ वियोगे मेला, वियोग घडला सीतादेवी, कर्मे दशरथ वियोगे मेला. देव काय, देवाच्या बाप्पाला आलं ना, आलं ना, देवाला चुकवता आलं नाही. रामचंद्र प्रभूंना आपलं कर्म चुकवता आलं नाही. नाही नाही, देवाच्या इतक्या जवळ राहणारा ज्येष्ठ पांडव धर्मराज युधिष्ठिर, त्याला आपलं कर्म चुकवता आलं नाही, त्याला फल भोगावं लागलं. मी उदाहरणं खूप देईन आपल्याला. धर्मराज युधिष्ठिर अर्धसत्य बोलले हो. आपल्याला कथा माहिती आहे महाभारतातली? द्रोणाचार्य सेनापती झाले कुणाला आटोपेनात, यांना संपवावं कसं? पांडव गेले भगवंताकडे आणि भगवंताला विचारलं, देवा आमचे गुरु आहेत, गुरूंना हरवावं असं ज्ञान आमच्याजवळ नाही, कारण गुरु तो गुरु असतो हो, शेवटी शिष्य तो शिष्य असतो, काही झालं तरी. गुरुची विद्या शिष्याला सगळी दिली तरी गुरुजवळ काहीतरी शिल्लक राहतं, ते त्याचं गुरुत्व असतं. एका पहिलवानाने आपला एक चेला तयार केला, त्याला सगळे डाव शिकवले आणि तो बाहेर पडला, तो तयार पैलवान तरुण, आणि जगभरामधल्या कुस्त्या जिंकत आला. या देशात त्या देशात चांदीची गदा, सोन्याची गदा, ह्याची गदा, त्याची गदा, इतक्या लाखाचं तितक्या लाखाचं बक्षीस जिंकत जिंकत परत देशामध्ये आला. आता त्याला हरवणारं कोणी राहिलं नाही, त्याला झाला अभिमान. आणि एके दिवशी त्यांनी आपल्या गुरुलाच आव्हान दिलं, माझ्याबरोबर करा कुस्ती, नाहीतर लिहून द्या मला मी हरलो म्हणून. गुरु म्हणाला, अरे मीच तुला शिकवलं, मी आता म्हातारा झालो, माझ्या अंगात ताकद राहिली नाही, मी काय करू कुस्ती? तो म्हणला तसं नाही चालणार, आता मी तुम्हाला आव्हान देतो. त्यांनी जाहीरच आव्हान दिलं गुरुला. गुरुचा नाईलाज झाला, तो म्हणला ठीक आहे करू आता काय. शेवटी गुरु शिष्याकडून पराजित होण्यासारखा खऱ्या गुरुला आनंद नसतो महाराज. खरा गुरु आहे ना तो शिष्याकडून शिष्यात इच्छेत पराजय. त्यांनी सांगितलं ठीक आहे तुझ्याबरोबर कुस्ती करतो. कुस्ती झाली, जाहीर झाली, लाखो रुपयाचं बक्षीस लागलं, ही गर्दी जमा झाली. गुरु शिष्याची कुस्ती, गुरु शिष्याची कुस्ती, कुस्ती सुरू झाली आणि पहिल्या पाचच मिनिटामध्ये गुरुनं शिष्याला आसमान दाखवलं. पाचच मिनिटामध्ये शिष्य चित झाला, पडला पाठीला, लोकां आरडाओरडा केला, गुरुला उचलून घेतलं, लाखो रुपये बक्षीस. संध्याकाळी तो शिष्य गुरुकडे गेला आणि गुरुला म्हणाला, गुरु महाराज सगळे डाव शिकवले पण एवढाच शिकवला नव्हता. गुरु म्हणाले तुझ्या करताच राखून ठेवला होता. अरे गुरु तो गुरु असतो महाराज. द्रोणाचार्यांना हरवावं असं आमच्याजवळ काही नाही देवा, पांडव म्हणाले, आम्ही कसं पराजित करावं? तेव्हा भगवंतांनी नीती, युद्धनीती सांगितली. भगवान म्हणाले एक लक्षात घ्या, ज्याला शारीरिक बलानं आपल्याला संपवता येत नाही त्याचं मानसिक खच्चीकरण करा, म्हणजे त्याचं शारीरिक बल निर्बल होईल.
मानसिक खच्चीकरण करा. देवानी तेव्हा सांगितलेला नियम लोक अजून पाळतात, है ना? मानसिक खच्ची. मग कसं करायचं? काही नाही, अश्वत्थामा मेला म्हणून उठवा, उठवा, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा हता, अश्वत्थामा हता. बातमी आली द्रोणाचार्यांपर्यंत, अरे अश्वत्थामा मेला. अश्वत्थ तो अश्वत्थामा नावाचा एक हत्ती होता कौरवांच्या, त्याचं नाव अश्वत्थामा भगवंतानीच ठेवलेलं होतं. त्याच्या मागे मोठी कथा आहे. तो मेला, हत्ती मेला हे सांगायचंच नाही, अश्वत्थामा मेला. कारण द्रोणाचार्यांचा एक पण एक प्रतिज्ञा होती, माझा अश्वत्थामा मेला हे ज्या दिवशी मला कळेल त्या क्षणी मी धनुष्यबाण खाली ठेवेल. भगवंताला माहिती होत. अश्व ते गेलं द्रोणाचार्य, अश्वत्थामा मेला मेला. द्रोणाचार्य म्हणाले माझा अश्वत्थामा मरत नाही, चिरंजीवाच्या यादीत पहिलं नाव त्याचं आहे. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंश्च विभीषणा कृप परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः. है ना? काय करावं? नाही म्हणे मी धर्मराजाला विचारेन. शत्रू पक्षात धर्मराज, त्यावेळचा शत्रू सुद्धा विश्वासाला पात्र होता. पुढं बोलू का? आणि आत्ताचा मित्र सुद्धा विश्वासाला पात्र नाही. आले द्रोणाचार्य, धर्मराज घाबरले, ते गेले भगवंताकडे, देवा कसं करू? देव म्हणाले कसंही कर, तुझे गुरु आहेत, मी काय करू? तसं नाही हो. त्यांनी जर अश्वत्थामा मेला, भगवंतानी सांगितलं डोळे झाकून खोटं बोल, काही झालं तर मी जबाबदार. तू फक्त अश्वत्थामा हतहा एवढं म्हण, नरोवा कुंजरोवा मी त्यांच्या कानावर जाऊच देत नाही. झालं, आले धर्मा माझा अश्वत्थामा मेला का रे? अश्वत्थामा हतहा नरोवा कुंजरोवा हे हळू आवाजात म्हणेपर्यंत भगवंतानी जे ढोल बडवायला सुरू केलं ते नरोवा कुंजरोवा द्रोणाचार्यांच्या कानावरच गेलं. द्रोणा द्रोणाचार्यांच्या संबंधानं धर्मराज युधिष्ठिराला एकदा आयुष्यात अर्ध सत्य बोलावं लागलं. पूर्ण असत्य नाही, अर्ध सत्य बोलावं लागलं ना. अर्ध सत्य, नरोवा कुंजरोवा बोलावं लागलं की नाही? महाभारतात हा श्लोक नाही पण पुराणांमध्ये आहे. नरोवा कुंजरोवा बोलावं लागलं की नाही? लागलं. की सत्य प्रतिज्ञा असणारे धर्मराज युधिष्ठिर एकदा आयुष्यात एकदा अर्ध सत्य बोलले, पूर्ण असत्य नाही, अर्ध सत्य बोलले तर स्वर्गाला जाताना त्यांच्या पायाचा अंगठा गळून पडला. कर्मानं सोडलं का मला सांगा. थोडं पुढं बोलू का? ही कथा वाचताना मला नेहमी लक्षात येतं बापू, एकदा अर्ध सत्य बोलले धर्मराज तर स्वर्गाला जाताना त्यांचा अंगठा गळून पडला. आपण तिथोर जाईस्तोर काय काय गळून पडल.
काय काय गळून पडणार का? फक्त अंगठाच राहील, बाकी जवळजवळ गळून पडल. अरे युधिष्ठिराला चुकलं नाही, रामाला चुकलं नाही, सीतेला चुकलं नाही, रावणाला चुकलं नाही, ज्याच्या ताब्यामध्ये सगळे देव सगळे ग्रह होते त्याला सुद्धा आपल्या कर्माचं फल चुकवता आलं नाही. प्रत्यक्ष परमात्म्याला भिल्ले विंधिले शारंगधर त्यांना चुकवता आलं नाही, रामचंद्र प्रभूंना कर्माचं फल चुकवता आलं नाही, तुम्हाला आम्हाला कसं चुकवता येईल? कसं चुकवता येईल? म्हणून कर्मातून निर्माण झालेलं प्रारब्ध हे जर भोगल्याशिवाय गत्यंतर नाही, हा जर या जगाचा नियम आहे, तर भक्ताला प्रारब्ध नाही असं तुकोबाराय बोलतात. त्याचं काय कारण असेल? भक्त याच जगामध्ये जन्माला आला ना, भक्त तुमच्या माझ्यासारखा देह घेऊन आला ना, मग देवाला जर कर्माचं फल आहे तर भक्ताला कर्माचं फल का नाही? आणि मग तुकोबाराय बोलतात, प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, तुटे भवरोग संचित क्रियमाण भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडेजन. है ना? तुटे भवरोग काय काय, संचित क्रियमाण भोग, इथला भोग शब्द प्रारब्ध भोग या अर्थ. हे सगळं तुटतं. कुणाला तुटतं? सगळ्यांना जर हे तुटत नाही, देवादिकांना तुटत नाही, तर मग अवघा देवची झाला म्हणून त्या, अरे देवालाच जर चुकलं नाही तर देव झालेल्याला कसं चुकल महाराज? म्हणून अवघा देवची झाला पाही हे त्याचं उत्तर नाही. सत्वरजतम बाधा हे त्याचं उत्तर नाही. देवभक्त पण तुका म्हणे नाही भिन्न हे त्याचं उत्तर नाही. मग भक्ताला प्रारब्ध का नाही? भक्ताला प्रारब्ध चुकवता येतं का? भक्ताला प्रा जर जगतामध्ये जन्मा आम्हाला देह मिळाला आमच्या प्रारब्धाचा परिणाम, आगा कर्मी जै उरावे तैतीही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एक, जन्म घेणे लागे वासनेच्या संख्या आहे ना. या सगळ्या गोष्टी जर कारण होत असतील तर भक्ताला मात्र प्रारब्ध नाही असं तुकोबाराय म्हणतात. मग भक्ताला प्रारब्ध का नाही याचा थोडासा विचार करायचा आहे. एक दोन कारणाचा फक्त विचार सांगतो, सेवा संपवतो. एकदा आपल्या संप्रदायाच्या नियमाप्रमाणे थोडं भजन करू. भक्ताला प्रारब्ध का नाही याचा विचार थोडक्यात सांगतो, सेवा संपवतो. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई,
जय विठोबा
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण, अवघा देवची झाला पाही भरोनिया अंतर्बाही. तुकोबाराय या अभंगामध्ये भक्ताला प्रारब्ध नाही, संतांना प्रारब्ध नाही, ते का नाही याचा थोडासा विचार करायचा आहे. कारण जगतामध्ये सगळ्यांना जर प्रारब्ध आहे तर भक्ताला नाही, ही भक्ताची अलौकिकता. लौकिक अर्थानं सगळ्यांना भोग आहेत पण भक्ताला मात्र भोग नाहीत, ही भक्ताची अलौकिकता तुकोबाराय आपल्याला सांगतात. सगळ्याच अभंगाचा भाव व्यक्त करण्या एवढा वेळ नाही, थोडासा भाव फक्त व्यक्त करतो. तुकोबाराय म्हणतात भक्ताला प्रारब्ध नाही, का प्रारब्ध नाही याचा एक दोन अंगानं दोन तीन अंगानं विचार सांगतो, धावता विचार मी आपल्याला सांगतो. भक्ताला प्रारब्ध नाही असं तुकोबाराय म्हणतात. खरंच भक्ताला प्रारब्ध नाही का? भक्त कर्म करतो की नाही? करतो. कर्मातून प्रारब्ध निर्माण होतं की नाही? होतं. मग कर्म आहे आणि प्रारब्ध नाही असं कधी होईल? हे ज्ञानानंतर होईल. पण भक्त जेव्हा जन्माला येतो, या जगतामध्ये राहतो, त्या वेळेला जे कर्म पहिल्यांदा त्याच्याकडून घडतं त्याचं तरी फल त्याला भोगावं लागेल की नाही? लागेल. म्हणून भक्ताच्या जीवनामध्ये दुःख दिसतात की नाही? अहो भक्तांनी जेवढं भोगलंय तेवढं कुणी भोगलंय मला सांगा बरं. मग या भोगाची संगती कशी लावता? प्रारब्धानी लावा असं काही जणांचं म्हणणं आहे, परंतु त्याचा विचार करा. भक्ताला प्रारब्ध नाही याचा अर्थ काय? प्रारब्ध नाही असं नाही. प्रारब्धाचा विचार करताना आपण प्रारब्ध भोगणं हा नियम आहे म्हणून सांगेल. नियमाचा विचार करताना नियम दोन पद्धतीचे असतात. मी उगी धावता विचार सांगत जातो, एक दोन तीन गोष्टी फक्त सांगायच्या आहेत तेवढ्या सांगतो. नियम दोन पद्धतीचे असतात, एक सामान्य नियम असतो आणि दुसरा विशेष नियम असतो. नियमाचा नियम असा आहे, ऐका, नियमाचा नियम असा आहे, सामान्य आणि विशेष हे जे दोन नियम असतात याच्यातल्या विशेष नियमाने सामान्य नियमाचा बाध होत असतो. हा नियमाचा एक नियम आहे, नियम आहे. आता मी उदाहरणाने सांगतो, माझा विचार संपला, उदाहरण सांगतो. मला सांगा, आपल्या देशाचा कायदा आहे, आपण गाडी चालवताना रस्त्याच्या कोणत्या बाजूने गाडी चालवायची असते? डाव्या, रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवावी. बरं, हा नियम कुणा करताय?
या देशात राहणाऱ्या गाडी चालवण्याचा ज्याच्याकडे परवाना आहे त्या सगळ्यांना हा नियम लागू पडतो. तो कोणी असो, या देशाचा नागरिक आहे ना, मग त्याला या नियमात राहावं लागेल की रस्त्याच्या डाव्या बाजूने गाडी चालवली पाहिजे. मी जर म्हणालो मी हरिभक्ती परायण परमपूज्य उजव्या बाजूने जातो, मर तुझी पुण्यतिथी आम्ही साजरी करू, तू मर, चालत नाही. तुम्ही ह भ प असा, पपू असा, गु असा, कोणी असा, रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावं हा या देशाचा कायदा आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूने चाललं पाहिजे, बंधनकारक प्रत्येकाला आहे. बरोबर आहे? माझं म्हणणं चुकत असलं तर सांगा. आता ऐका, रस्त्याच्या डाव्या बाजूने गाड्या चालवाव्यात, सगळ्यांकरता हा नियम आहे. एखाद्या वेळेला आपल्या शहरामध्ये राष्ट्रपती येतात, पंतप्रधान येतात. या राष्ट्रपतींचा क्षण क्षण महत्वाचा असतो. ते कुठल्या तरी रहदारीमध्ये, ट्रॅफिकमध्ये अडकून बसलेत असं करून चालत नाही. मग राष्ट्रपतींच्या गाड्या वेगानं काढाव्या लागतात. याच्याकरता त्या शहरातले पोलीस काय करतात, आपल्याला सगळ्यांना डाव्या बाजूला उभं करतात आणि राष्ट्रपतींच्या गाड्या उजव्या बाजूने काढून देतात. जमलं? जमलं ना? राष्ट्रपतींच्या गाड्या उजव्या बाजूने ते पोलीस काढून देतात.